बनावट चलनी नोटांच्या टोळीचा फडशा पाडणाऱ्या सांगली पोलिसांचा सन्मान. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडून गौरव. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कारवाई. सांगली मिरज विभागातील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल संपूर्ण सांगली पोलीस दलाचा अभिमान वाढवणारा क्षण अनुभवास आला. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बनावट चलनी नोटा प्रकरणाचा पर्दाफाश करून कोट्यावधी रुपयांच्या बनावट नोटा, त्यांची उत्पादन सामग्री आणि टोळी उघड करणाऱ्या या टीमचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी, कोल्हापूर परिक्षेत्र यांनी कौतुक केले. ही कारवाई सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर तसेच मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखालील डीबी पथकाने ही मोहीम राबवली. अतिशय नियोजनबद्ध तपास, तांत्रिक पुरावे व धाडसी पावले उचलून या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. या उल्लेखनीय यशाबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षकांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे पथकाचे अभिनंदन करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले. या यशामुळे सांगली पोलिसांची प्रतिष्ठा संपूर्ण राज्यात उंचावली असून या पथकाने गुन्हेगारी विरोधात कायदा आणि न्याय यांचा खरा अर्थ साकारला आहे. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.